तर मित्रांनो नमस्कार, सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही हॉटेल सोडलेलं आहे, कटराचं हॉटेल, आणि आता आम्ही निघत आहोत शिवखोडीकरिता. तर आज आमचा शेवटचा दिवस होता कटरामधला. आम्ही शिवखोडीला जाऊ आधी आणि Shivkhori फिरून आल्यानंतर संध्याकाळी आम्ही परत कटऱ्याला येऊ. कटऱ्यावरून आमची ट्रेन आहे नागपूरकरता रात्री 10, 10:30ला. तर चला आपण निघूया आता शिवखोडीकरिता. आम्ही शिवखोरीकरता निघालेलो आहोत. या टूरमध्ये सहभागी सभासदांकरता एक बक्षीस योजना ट्रॅव्हल्स कंपनीकडून जाहीर करण्यात आली होती. आज आपल्या टूरचा शेवटचा दिवस असल्याने त्या बक्षीस योजनेची सोडत आत्ता म्हणजे प्रवासादरम्यानच निघणार आहे. चला आधी आपण जाणून घेऊ त्या स्कीमविषयी ट्रॅव्हल्स कंपनीचे प्रतिनिधी श्री अंबर मिश्रा यांच्याकडून.
कैंडिडेट हमारे ग्रुप में रहते हैं उतने हम पर्ची डालते हैं। हम सबके पास आएंगे, एक एक पर्ची आपको निकालनी है। उसमें 1 2 3 नंबर रहेगा 3 पर्चियों में, बाकी पर्चियां ब्लैंक रहेंगी। 1 जिसके पास आएगा एक नंबर, उसके लिए जिस ट्रिप में जो आए हैं उन्होंने जितना अमाउंट दिया है हमको उतना नेक्स्ट ट्रिप में उनका 100% रिफंड हो जाएगा नेक्स्ट ट्रिप के लिए। 2 नंबर सेकंड वाले के लिए 50% ऑफ, थर्ड नंबर वाले के लिए 25% ऑफ।
लकी ड्रॉ सोडतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्वांना चिठ्ठ्याचे वाटप करण्यात आलेले आहे व 3 विजेत्यांनी चिठ्ठ्या पाहून आपल्या नावाची घोषणा स्वतःच केली. या स्कीममध्ये अमरावतीचे श्री शरद पाटील, वसंत बलकी व नागपूरच्या छायाताई पराशर यांचा अनुक्रमे पहिला, दुसरा व तिसरा क्रमांक आला. हर हर महादेव. आम्ही पोहोचलेलो आहोत Shivkhori येथे. हे आहे पार्किंग माझ्या पाठीमागे बघा. या ठिकाणावरून आपल्याला पुढे जायचं आहे शिवखोरीकरिता म्हणजे गुफेकरिता. सुरुवातीला काही अंतर 1.5 किलोमीटर आपल्याला ॲटोनी जायचं आहे आणि नंतर पुढचा प्रवास घोड्याने किंवा पायदळ कसा होतो ते बघू. तर चला बोला हर हर.
ठीक है भैया, आपको बड़ा घोड़े पे बैठा दूंगा ना.
तर अशा प्रकारचे ॲटो आहेत, आपण पाहू शकता. ॲटो स्टँडपासून 10 मिनटं आपल्याला पुढे चालत जायचं आहे. रनसू गावातून आपण पायदळ जात आहोत शिवखोरीकडे. तर मित्रांनो या गेटमधून आपल्याला आत जायचं आहे, परंतु आत जाण्यापूर्वी पलीकडे बघा यात्री रजिस्ट्रेशन काउंटर दिसते लिहिलेलं. आपण त्या ठिकाणी जाऊन पर्ची काढूया, यात्रा पर्ची जी की फ्री आहे. तर मित्रांनो आमचे हे आहेत 2 घोडे, हा एक, या बाजूला एक. तर या घोड्यांनी आम्ही जाणार आहोत वरती शिवखोरीला. चला मित्रांनो आता आपण प्रवास सुरू करूया शिवखोरीचा. तर मित्रांनो आपण जात आहोत Shivkhori पाहायला. आज Shivkhori, खोरी म्हटलं तर गुफा, शिवाची गुफा आज आपण पाहणार आहोत. स्वयंभू शिवलिंग त्या ठिकाणी आहे म्हणतात. तर कसं आहे आपण दर्शन घेऊ आज. हर हर महादेव. गुफेच्या जवळ पोचलेला आहो. हा आहे अंतिम स्टॉप. या ठिकाणी आता आपल्याला उतरायचं आहे. तर मित्रांनो आत्ता सुरू झालेला आहे आपला पायऱ्यांचा मार्ग. बघा सुमारे 50 तरी या पायऱ्या असतील.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत Shivkhori येथे आणि आता आम्ही प्रवेश करणार आहोत गुफेमध्ये. गुफेमध्ये जाण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक जुना आणि एक नवीन. तर जुना जो मार्ग आहे तो नॅचरल मार्ग आहे आणि नवीन जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे, म्हणतात आर्टिफिशियल आहे. तर जुना मार्ग जास्त चांगला आहे असं आमच्या गाईडचं म्हणणं आहे. तर आम्ही जाणार आहोत जुन्या मार्गाने. तर पुढे आपला मोबाईल कॅमेरा जाणार नाही, त्यामुळे आपल्याला पुढचे दृश्य मला दाखवता येणार नाही. मी इथे मोबाईल जमा करणार आहे. तर चला आपण जाऊया आता गुफेमध्ये. हर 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 हर. तर मित्रांनो, हे होतं Shivkhori धाम. आज आपण पाहिलं, जेव्हा आपण माता वैष्णोदेवी दर्शनाकरता येत असतो कटऱ्याला, या ठिकाणी जरूर यायला पाहिजे, कारण फक्त 80 किलोमीटर अंतरावर आहे कटऱ्यापासून. इथे बसेस, टॅक्सी सर्व काही उपलब्ध आहे. बस किराया फक्त 300 रुपये आहे इथे येण्याकरिता आणि खूप चांगलं ठिकाण आहे. हर हर महादेव. तर मित्रांनो, अतिशय भावनिक क्षण आता आलेला आहे, कारण हा आहे आमचा शेवटचा दिवस आणि आता आम्ही निघणार आहोत परत आमच्या गावी. ज्या मॅनेजर आहेत, मॅनेजर मॅडम ह्या खूप खुश दिसत आहे तुम्हाला, कारण एक यांची कटकट आज संपणार आहे पूर्ण. <laughs> उठा उठा उठा, चला चला, नाही का? मॅडम काही सांगतील आमच्याबद्दल, म्हणजे ही टीम त्यांना कशी वाटली?
हमारा टूर कश्मीर का टूर था और आज हमारा टूर समाप्त हो रहा है. हमारी ट्रेन है अभी 10:30 बजे की और हम 10:30 बजे मतलब अभी निकलने की तैयारी चल रही है. अभी हम रेलवे स्टेशन हमारा यहाँ से 1 किलोमीटर है, यहाँ से अभी हम निकल जाएंगे, रेलवे स्टेशन जाने वाले हैं. और टूर आज हमारा समाप्त हो गया है. आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद जो आप लोगों ने हमारे साथ में कोऑपरेट किया, सहयोग किया. टूर हमारा बहुत अच्छे से संपन्न हुआ, इसके लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद. सारे लोग बहुत अच्छे थे, सबने बहुत कोऑपरेट किया. सबसे गुजारिश रहेगी कि जल्दी से जल्दी नेक्स्ट टूर बनाओ, हम तैयार रहेंगे. <laughs>
सर्वांना माझा नमस्कार. माझ्या दृष्टीनं हा टूर आपला खूप चांगला झालेला आहे. चंदाताईचं सहकार्य चांगलं मिळालं, आपलं पण आपसात एकमेकांना सहकार्य चांगलं मिळालं. नागपूर अमरावती असे दोन भाग सुरुवातीला पडलेले होते, पण आता काही असं वाटत नाही, नागपूर अमरावती एकत्रित बसलेले दिसत आहेत. त्याच्यामुळे हा सुद्धा आपलं हे अंतरसुद्धा आपलं कमी झालेलं आहे.
जेवण खूप छान होतं.
नाही, जेवणाचा तर प्रश्नच नाही, तुम्ही घरी पण नाही करू शकत, त्यापेक्षा चांगलं जेवण मिळालं आपल्याला, हो की नाही? धन्यवाद.
रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.
आपला हा टूर साई कृपातर्फे काढण्यात आला होता. तो सगळ्यांनी उत्साहात पार पाडला. सगळ्यांना या टूरमध्ये फार मजा घेतली.
अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा, दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.
जिंदगी एक सफर है सुहाना, यह कल क्या हो किसने जाना. Bye Katra, bye Srinagar, bye Kashmir, bye Kashmir. Sayonara, sayonara. Sayonara, sayonara, sayonara. वादा निभाऊंगी sayonara. Sayonara.
तर मित्रांनो, असा हा आमचा 12 दिवसाचा टूर आज संपन्न होत आहे. माझ्या पाठीमागे बघा बसलेले आहेत सर्वजण आमचे सहप्रवासी. आज आम्ही इथून निघणार आहोत आणि रात्री 10:30 वाजताची आमची ट्रेन आहे. उद्याचा संपूर्ण दिवस प्रवासात जाणार आहे. परवा सकाळी आम्ही आमच्या कुटुंबात जाणार आहोत. तरी देखील हे जे आम्हाला नवीन कुटुंब या 12 दिवसात मिळालेलं आहे, यांच्या आठवणी आमच्यासोबत सतत राहणार आहेत आणि आम्ही या आठवणी पुढेही देखील जपण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा हा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. तर मित्रांनो, ही आमची ट्रेन आहे. 10:30 वाजता ही ट्रेन निघेल. तर चला आता बसूया आपण ट्रेनमध्ये आणि निघूया नागपूरकरिता.